कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणताक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री विष्णू सहस्त्रनाम आणि तुळशी अर्चनाचं महत्त्व समजावून सांगणार आहे. त्याचबरोबर श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण कसं करावं याची माहिती ज्यांना नसेल तर त्यांना ती माहितीसुद्धा या व्हिडिओतून मिळून जाईल. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात पहिल्यांदा या व्हिडिओमध्ये आपण श्री विष्णू सहस्त्रनाम आणि तुळशी अर्चनाचं महत्त्व, ज्याला धार्मिक भाषेमध्ये महात्म्य म्हटलं जातं, तर ते जाणून घेऊया. श्री क्षेत्र करवीर येथे धर्मदत्त नावाचा सत्शील ब्राह्मण राहत होता. बालपणापासूनच तो विष्णू भक्त होता. माता पित्याच्या मृत्यूनंतर संसाराचा पाश मागे लावून न घेता त्याने ब्रह्मचारी राहून प्रभुसेवेचे व्रत घेतले. पंचगंगेवर त्रिकाल स्नान संध्या करून तो नामस्मरणामध्ये दंग असायचा. त्यासाठी त्याने श्री विष्णू सहस्त्रनामाचा आश्रय घेतला. जागृत अवस्थेमध्ये त्याच्या मुखात सदैव श्री विष्णू सहस्त्रनाम असायचं. अगदी भिक्षा मागताना इतकंच नव्हे तर रस्त्याने चालताना देखील तो श्री विष्णू सहस्त्रनामाचा घोष करायचा. विविध उपवनांमधून तुळशी मंजिरी जमा करून सायंकाळी श्री विष्णू सहस्त्रनामासह श्री लक्ष्मीनारायणांना सहस्त्र मंजिरी म्हणजेच तुळशीची हजार पानं अर्पण करण्याचं त्याचं व्रत अखंड चालू होतं. त्यासाठी तो पंचगंगेवर सायन संध्या करून हाती पळी पंचपात्र व गंगेत बुडवून स्वच्छ केलेल्या सहस्त्र मंजिरी घेऊन तो ओल्या वस्त्री श्री विष्णू सहस्त्रनामाचा घोष करीत श्री लक्ष्मीनारायणांच्या मंदिरात जायचा. तो ज्या मार्गाने मंदिरात जायचा त्या मार्गावर एक मोठा पुरातन अश्वत्थ वृक्ष होता. त्याच्या आश्रयाने एक शापभ्रष्ट पिशाचिनी वास्तव्य करीत असे. ती लहान मुलांना त्रास द्यायची. लोक त्या मार्गाने जात नसायचे. त्यामुळे तो मार्ग अगदी निर्जन होता. सायंकाळी तर त्या मार्गाकडे कुणी फिरकतही नसे. तुळशी अर्चनाचा धर्मदत्ताचा हा क्रम वार्धक्यापर्यंत चालू होता. त्याच्या येण्याकडे ही पिशाचिनी अगदी डोळे आणि कान लावून असायची. कारण दृष्टीपथात आलेल्या धर्मदत्ताचे श्री विष्णू सहस्त्रनाम कानावर पडल्याने तिला खूप बरं वाटायचं. हळूहळू तिची पिशाची वृत्ती पालटू लागली. अनेक वर्षे श्री विष्णू सहस्त्रनाम श्रवण झाल्याने त्या पुण्याने तिच्या मुक्ततेची वेळ जवळ आलेली होती आणि एके दिवशी धर्मदत्त समोरून येताना पाहून तिने मनात निश्चय केला. तो अश्वत्थाजवळ येताच तिने त्याच्या पायी लोटांगण घातलं आणि ती रडू लागली. तिच्या रडण्याने धर्मदत्ताला तिची दया आली. त्याने तिला रडण्याचं कारण विचारलं तेव्हा तिने आपली अवस्था सांगून या पिशाच्च योनीतून मुक्ती देण्याची विनंती केली. धर्मदत्ताने तिला सांगितले की मी एक सामान्य ब्राह्मण आहे. वेद, शास्त्र, पुराण, मंत्र, तंत्र काहीही जाणत नाही. बालपणापासून केवळ स्नान संध्या, पूजा अर्चा आणि सायंकाळी तुळशी तुळशी अर्चन एवढंच मी करतो आणि मी तुझा उद्धार कसा करणार? यावर पिशाचिनीने सांगितलं, तुझ्याजवळ श्री विष्णू सहस्त्रनामाचं पुण्य अपार साचलेलं आहे.
त्यात तुळशी अर्चनाच्या पुण्याची भर पडलेली आहे. या सर्व पुण्याचे मला दान करून तू माझी मुक्तता कर. तू दानाचा संकल्प सोडताच माझी या पिशाच्च योनीतून मुक्तता होईल, असे सांगून तिने धर्मदत्ताचे पाय धरले व दीनपणे रडू लागली. तिच्या या हृदयद्रावक रडण्याने धर्मदत्ताला तिची दया आली. त्याने विचार केला, आपल्याकडून जर तिचे दुःख दूर होणार असेल तर काय हरकत आहे, असा विचार करून त्याने हातात पाणी घेऊन त्याने आपले आजवरच्या श्री विष्णुसहस्त्रनाम पाठाचे व सहस्त्र तुळशी अर्चनाचे पुण्य तिला अर्पण करीत असल्याचा संकल्प केला व त्या पाण्याचं तिच्यावर सिंचन केलं. त्याबरोबर तिला दिव्य रूप प्राप्त झालं. हा चमत्कार पाहून धर्मदत्त आश्चर्यचकित झाला. पण दुसऱ्याच क्षणी त्याला आपली शक्ती नष्ट झाल्यासारखं वाटू लागलं व त्याच्या मनात विचार आला की माझ्या आजवरच्या आयुष्यातील सर्व पुण्य मी या पिशाच्चिनीला दिलं आणि मी पुण्यहीन झालो. वार्धक्यामुळे मीही लवकर मरणार, पण पुण्यक्षय झाल्यामुळे आपली अवस्था काय होईल, कुठल्या नीच योनीमध्ये, कदाचित नरकातही आपली रवानगी होईल, या विचाराने तो रडू लागला. त्याला आता खरोखर आपण भिकारी झालो असं वाटू लागलं. त्याच्या मनात नैराश्यामुळे आत्मघाताचे विचार येऊ लागले. त्याची अशी अवस्था पाहून त्याचे आराध्य दैवत भगवान श्रीहरी विष्णूंना त्याची कणव आली. न वासुदेव भक्तांना अशुभं विद्यते क्वचित या फलश्रुतीतील वचनाचा प्रत्यय आणून देण्यासाठी श्री महाविष्णू वृद्ध ब्राह्मणाच्या रूपाने तेथे आले आणि धर्मदत्ताला त्यांनी रडण्याचे कारण विचारले. घडलेल्या सर्व घटनेचे वर्णन करताच ब्राह्मणरूपी विष्णू हसू लागले. धर्मदत्ताला त्यांच्या अनाठायी हसण्याचा राग आला आणि तो रोषाने म्हणाला, मी इथे दुःखाने रडतो आहे आणि तुम्ही माझ्या रडण्याला हसता आहात, जणू माझी चेष्टा करत आहात. त्यावर ब्राह्मणरूपी श्रीहरी विष्णू म्हणाले, हसू नको तर काय करू, कारण तुम्ही नेमके उलटे करीत आहात. तुम्हाला ज्या गोष्टीने आनंद होण्याऐवजी तुम्ही रडत आहात आणि दुःख करीत आहात. दिग्मूढ होऊन पाहत असलेल्या धर्मदत्ताकडे दयार्द्र दृष्टीने पाहत त्यांनी स्पष्टीकरण केले, अहो, या पिशाच्चिनीला श्रीहरी विष्णू सहस्त्रनाम पठणाचे पुण्य दान केल्याने तुमचे सर्व पुण्य नष्ट झाले असे तुम्ही म्हणालात व त्यामुळे दुःखी होऊन शोक करीत आहात, हेच मुळी चुकीचे आहे. या उलट तुम्ही पिशाच्चिनीला पुण्य दान केल्यामुळे तुमचे पुण्य शतपटीने वाढले आहे. ते किती वाढले ते मी भविष्यवेत्ता असल्याने मला समजले व आनंद झाल्याने मी हसू लागलो. धर्मदत्ताला हायसे वाटले. त्याने आपले भविष्य जाणून घेण्याची उत्सुकता वाटू लागली. याउलट या पिशाच्चिनीला पुण्य दान केल्यामुळे तुमचे पुण्य शतपटीने वाढले आहे. ते किती वाढले ते मी भविष्यवेत्ता असल्याने मला समजले आणि आनंद झाल्यामुळे मी हसू लागलो. धर्मदत्ताला हायसे वाटले. त्याला आपले भविष्य जाणून घेण्याची उत्सुकता वाटू लागली. त्याने क्षमा मागून ब्राह्मणरूपधारी श्रीहरी विष्णूंना नमस्कार केला आणि आपले भविष्य सांगण्याची विनंती केली. तेव्हा श्रीहरी विष्णू सांगू लागले की या पिशाच्चिनीला तू पुण्यदान केल्यामुळे तुझे आणि तिचे पुण्य एवढे वाढले आहे की पुढील जन्मात तुम्ही पती-पत्नी होऊन प्रत्यक्ष श्रीहरी विष्णू तुमच्या पोटी पुत्ररूपाने अवतार घेतील. धर्मदत्ता, तुझा पुढील जन्म अयोध्येचा राजा अज आणि त्यांची पत्नी इंदुमती यांच्या पोटी होऊन तू दशरथ राजा या नावाने ख्यात होशील. ही पिशाच्चिनी पुढील जन्मात कौशल राजाची कन्या महाराणी कौशल्या होऊन तुमचा दोघांचा विवाह होईल. तुमच्या पोटी श्रीहरी महाविष्णू म्हणजेच राम हा सातवा अवतार घेतील. धर्मदत्ताच्या मनात शंका आली, ती त्याने बोलून दाखवली की मी ब्राह्मण असता पुढील जन्मी मला क्षत्रियत्व कसे प्राप्त होईल? त्यावर हसून ब्राह्मणरूपधारी श्रीहरी विष्णू म्हणाले, तुळशी अर्चनासाठी सहस्त्र तुळशी जमा करताना तू काही वेळा लघुशस्त्रांचा वापर केला. त्या पापाने तुझे ब्राह्मणत्व जाऊन तुला क्षत्रियत्व प्राप्त होत आहे. तसेच तू ब्रह्मचारी असल्यामुळे तुला पुत्रप्रेमाचा अनुभव नाही. पुढील जन्मात श्रावणाच्या पित्याकडून पुत्रप्रेम कसे असते हेही तुला माहिती होईल. ही पिशाचिनी तर मुक्त झालीच आहे, योग्य काळी तिला जन्म प्राप्त होईल. तूही आयुष्याच्या अंतापर्यंत असेच श्रीहरी विष्णू सहस्त्रनाम पठण आणि श्री विष्णू भक्ती करत राहा, म्हणजे तुझे कल्याण होईल. असा आशीर्वाद देऊन श्रीहरी महाविष्णू गुप्त झाले. तर अशा पद्धतीने या महात्म्यातून आपल्याला हे शिकायला मिळतं, श्री विष्णू सहस्त्रनाम पठणाच्या पुण्याने प्रत्यक्ष श्री भगवंताचे माता-पिता होण्याचे भाग्य आपल्याला लाभते. आपल्यापैकी कुणी सामान्य माणसाने जरी पुत्रप्राप्तीसाठी किंवा अपत्यप्राप्तीसाठी श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण योग्य पद्धतीने आणि योग्य नियमांनी केलं तर आपल्या पोटीसुद्धा तेजस्वी बालक जन्माला येऊ शकतं. भलेही तो मुलगा असला काय आणि मुलगी असली काय, भगवंताचा आशीर्वाद आपण त्याला मानू शकतो. आता मी तुम्हाला श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण नेमकं कसं करावं, काय नियम आहेत ते समजावून सांगते. श्री विष्णू सहस्त्रनाम एक प्राचीन स्तोत्र आहे ज्याचा शब्दशः अर्थ भगवान विष्णूंच्या हजार नावांचा आहे. विष्णू सहस्त्रनाम हे संस्कृत विद्वान ऋषी व्यास यांनी लिहिलेल्या महाभारताचा एक भाग आहे. आपल्या परंपरेमध्ये प्रामुख्याने तीन देवतांची पूजा केली जाते. ब्रह्मदेवाला विश्वाचा निर्माता म्हणून ओळखले जाते, शिवाला संहारक म्हणून ओळखले जाते आणि भगवान विष्णूंना विश्वाचा संचालक मानले जाते. भगवान विष्णू हे विश्वाचे पालनकर्ता म्हणून ओळखले जातात, त्यामुळे त्यांची उपासना केल्यामुळे आपले जीवन सोपे आणि सुखी होते. आपले संगोपन करणाऱ्याची पूजा केल्यामुळे जीवन जगणे आणि पुढे जाणे खूप सोपे होते अशी श्रद्धा आहे. म्हणून भगवान विष्णूंची उपासना करण्याचे अनेक मार्ग आहेत, ज्यामध्ये विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करणे सर्वात फलदायी मानले जाते. तर असं म्हटलं जातं, जे कोणी विष्णू सहस्त्रनामाचं नियमित पठण करतं तर त्याचं प्रत्येक कार्य पूर्ण होतं, त्यामध्ये त्याला यशसुद्धा मिळतं आणि लाखो दुःखसुद्धा दूर होतात. परंतु विष्णू सहस्त्रनामाचे पठण करण्याचे अनेक नियम आहेत, ते आपण ध्यानात ठेवूनच पाठ केले पाहिजे, जेणेकरून आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंची कृपादृष्टी प्राप्त होते. तर आपल्याला जर विष्णू सहस्त्रनाम पठण करायचं असेल तर ते सकाळी सूर्योदयाच्या वेळी पठण केलं पाहिजे. त्यासाठी आपण एकादशी, गुरुवार किंवा बुधवारचा दिवससुद्धा निवडू शकतो. ज्या ज्या वेळेस भगवान श्रीहरी विष्णूंच्या किंवा माता लक्ष्मीच्या संबंधित तिथी असतात तर त्यावेळेससुद्धा आपण हा पाठ करू शकतो. तर त्यासाठी आपल्याला पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करावी लागतात, पण त्यासाठी काही जबरदस्ती नाही. तुम्हाला ज्या रंगाचे कपडे घालायचे असतील त्या रंगाचे कपडे घालून तुम्ही हा पाठ करू शकतात. पण आपल्या धार्मिक विधींमध्ये शक्यतो काळा आणि डार्क निळा जो कपडा असतो तो आपण परिधान करत नाही, तर तेवढे मात्र टाळायचे आहे.
बाकी जेव्हा तुम्हाला शक्य होईल की तुमच्या घरामध्ये एकदम शांततेचं वातावरण आहे तर तेव्हासुद्धा तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम पठण करता येतं. पण हे कधी, जर तुम्हाला सूर्योदयाच्या वेळी तुमची भरपूर कामं चालू असतील किंवा तुम्ही खूप घाईगडबडीत असाल आणि तुम्हाला ते करणं शक्य नसेल तेव्हा. बाकी सूर्योदयाची वेळ याच्या पठणासाठी अतिशय शुभदायी आणि चांगलीसुद्धा मानली जाते. तर जेव्हा आपल्याला आपल्या घरामध्ये श्री विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे तेव्हा नेहमी स्वच्छ शरीर आणि मनाने सूर्योदयाची वेळ निवडायची. त्यानंतर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं आवाहन करायचं. पूर्ण भक्तिभावाने पठण सुरू करायचं. कोणताही किंतु परंतु मनामध्ये ठेवायचा नाही. सूर्योदयाच्या वेळी याचं पठण केल्यामुळे घरातील सर्व सदस्यांवर भगवान विष्णूंची कृपा कायम राहते. त्यामुळे जास्तीत जास्त करून सूर्योदयाची वेळ तुमच्यासाठी अतिशय चांगली राहील. तर कलश स्थापन करून आपल्याला याचा पाठ करायचा असतो. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण करताना आपल्या पूजेच्या मंदिरामध्ये म्हणजेच आपल्या देव्हाऱ्यामध्ये किंवा पूजेच्या ठिकाणी जलकलश किंवा पाण्याचा ग्लास ठेवायचा. असं म्हटलं जातं की पाण्याचं भांडं ठेवल्याशिवाय हा पाठ पूर्ण होत नाही. तर तुम्ही कलशाच्या वर नारळ आणि आंब्याची पानंसुद्धा साईडला लावू शकता. म्हणजे नेहमीप्रमाणे जसा आपण मंगल कलश स्थापन करतो तसा करूनसुद्धा पाठाला सुरुवात करू शकता. विधिवत भगवान विष्णूंची पूजा करून त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं तुमच्याकडे जे पुस्तक असेल म्हणजे जो ग्रंथ असेल तर त्याचीसुद्धा पूजा करून तुम्ही हे पठण पूर्ण करू शकतात. त्यानंतर भगवंताला तुम्ही पिवळा प्रसाद अर्पण करू शकता. यामध्ये तुम्ही केळी फळं किंवा मग पिवळ्या रंगाची जी मिठाई असते किंवा आपली हरभऱ्याची डाळ आणि गूळ असतो तर तो सुद्धा अर्पण करू शकतात. कारण भगवान श्रीहरी विष्णूंना पिवळ्या रंगाचे पदार्थ अतिशय प्रिय आहे, ज्याच्यावर तुळशीपत्र वाहिल्याशिवाय तो भोग म्हणजेच नैवेद्यसुद्धा पूर्ण होत नाही. यानंतर सगळ्यात शेवटी भगवान विष्णूंची आरती करून विष्णू सहस्त्रनामाची सांगता करून सर्वांना तो प्रसाद वाटून द्यायचा आहे. म्हणजे जो नैवेद्य तुम्ही ठेवलेला असेल तर तो तुम्ही प्रसाद म्हणून वाटू शकता. तर मग तुम्हाला डायरेक्ट कच्ची हरभऱ्याची डाळ आणि गूळ न ठेवण्याऐवजी म्हणजे प्रसाद वाटून खायचा असतो तर तुम्ही त्याऐवजी फुटाण्याची डाळसुद्धा ठेवू शकता, ज्याला आपण डाळवं म्हणतो, किंवा मग तुम्ही सरळ पिवळ्या रंगाची एखादी मिठाई किंवा मग केळी या फळाचा प्रसाद ठेवू शकता. असं म्हटलं जातं की पिवळा रंग भगवान विष्णूंना सर्वात प्रिय आहे. त्यामुळे जेव्हाही घरी विष्णू सहस्त्रनामाचं पठण कराल तेव्हा ही गोष्ट ध्यानात ठेवा की पठण करताना स्वच्छ पिवळे कपडे घालावे. असं म्हटलं जातं पिवळे वस्त्र परिधान करून विष्णू सहस्त्रनामाचं पठण खूप फलदायी असतं आणि त्या व्यक्तीला विष्णू भगवान विष्णूंसह देवी लक्ष्मीचा सुद्धा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. तर तुम्ही जेव्हा कधी हा पाठ कराल तर तेव्हा तुम्हाला तो योग्य उच्चारणासह करायचा आहे. तुम्ही थोडी थोडी प्रॅक्टिस करत राहिलात तर तुमच्याकडून उच्चारसुद्धा अगदी व्यवस्थित होतील, कारण संस्कृत उच्चार असतात ते अगदी सहजासहजी आपल्या असे जिभेवर रुळत नाही. आपण त्याची थोडीशी प्रॅक्टिस केली म्हणजे सराव केला तर नक्की आपल्याला हे जमू शकतं, कारण कठीण काहीच नसतं. प्रत्येक गोष्ट सरावाने आपण शिकू शकतो. भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी योग्य उच्चारांसह पाठ केले पाहिजे. वेळ कमी पडल्यास किंवा संस्कृत वाचनास काही अडचण आल्यास तुम्ही ते ऐकूसुद्धा शकता. म्हणजे यूट्यूबचा किंवा मग सोशल मीडियावर तुम्हाला जिथे कुठे ते ऐकायला मिळेल ते तुम्ही ऐकू शकता किंवा तुमच्या घरात कोणी ते वाचत असेल तर तुम्हीसुद्धा ते ऐकण्याचं काम करू शकता. कारण तुम्हाला त्या महात्म्यातून समजलंच असेल की ती पिशाचिनी फक्त दररोज धर्मदत्ताकडून ते विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र नुसतं ऐकत होती, तरी पण तिला किती पुण्य त्यामुळे मिळालं आणि पुढे ती भगवान भगवान श्रीरामांची आई कौशल्या म्हणून नावारूपास आली. म्हणजे पुढचा जन्म तिला एका राजाच्या घराण्यात राजकन्या म्हणून मिळाला आणि त्यानंतर ती राजाची पत्नीसुद्धा झाली. आपले मन आणि शरीर तणावमुक्त ठेवण्यासाठी हे स्तोत्रपठण अतिशय प्रभावी आहे. तर स्तोत्र जे आहे ते वेगळं आहे आणि विष्णू सहस्त्रनाम वेगळं आहे. तर फक्त विष्णू सहस्त्रनाम म्हटलं की त्यामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची अकरा नावं येतात आणि विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र म्हटलं की त्यामध्ये पूर्ण तुम्हाला ओव्या बघायला मिळतील. तर अशा पद्धतीने असतं हे विष्णू सहस्त्रनाम. आता याचं महत्त्व काय आहे? विष्णू सहस्त्रनामामध्ये परमेश्वराच्या हजार नावांचा उल्लेख आहे. त्यातील श्लोक व्यक्तीसाठी खूप प्रभावी आहेत. त्याच्या हजार नामांचं ध्यान केल्यामुळे माणसाला सर्व पापांपासून मुक्ती मिळते. असं म्हटलं जातं, जर एखाद्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न जमत नसेल तर त्यांनी विष्णू सहस्त्रनामाचा पाठ केल्यामुळे नक्कीच फायदा होतो. परिणामी योग्य जीवनसाथी शोधण्यात आपल्याला हे स्तोत्रपठण मदत करतं. या स्तोत्राचं नियमित पठण केल्यामुळे व्यक्तीच्या मनातील भीती आणि तणाव दूर होतो. तुमच्यापैकी कुणाला आत्मविश्वासाची कमी असेल किंवा मग चार चौघांमध्ये गेल्यानंतर तुम्हाला बोलणं शक्यच होत नसेल किंवा मग कुठे तुम्ही समजा भाषण वगैरे करत असाल किंवा तुम्ही कुठे नोकरी वगैरे करत असाल तर त्या ठिकाणी जेव्हा तुम्हाला बोलण्याची वेळ येते तर तुम्ही अगदी लाजरे बुजरे होतात किंवा बोलू शकत नाही आणि तिथेच तुमचा आत्मविश्वास कमी होतो. तर या स्तोत्राचं पठण केल्यामुळे तुमचं तुमची जी काही समस्या आहे ही तीसुद्धा दूर होते. त्याचबरोबर ज्यांना असाध्य आजार आहे त्यांनीसुद्धा हे स्तोत्र ऐकलं किंवा स्वतः ते वाचणं म्हणजे पठण करणं शक्य झालं तर त्याचे आजारसुद्धा दूर होतात. प्रत्येक ग्रह नक्षत्र त्याच्या अद्भुत श्लोकाद्वारे नियंत्रित केले जाऊ शकते. बृहस्पतीचे दुःख दूर करण्यासाठी त्याचे पठण करणे अत्यंत फलदायी ठरेल. तुम्हाला गुरुबळ कमी असेल किंवा बुधसुद्धा तुम्हाला त्रास देत असेल तर विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करणं तुमच्यासाठी योग्य राहील. जर एखाद्या व्यक्तीला बुधाशी संबंधित काही समस्या असेल किंवा गुरुग्रहाशी संबंधित काही त्रास होत असेल तर त्यांनीसुद्धा या स्तोत्राचं नियमित पठण करावं. ज्या लोकांचा गुरु कमी आहे किंवा मग आपण म्हणतो ना, ग्रहाचं जे काही बळ आहे ते कमी आहे किंवा कमजोर आहे किंवा राहूसोबत गुरु बसलेला आहे, त्यांनी विष्णू सहस्त्रनामाचा पाठ अवश्य करावा. बृहस्पती कुंडलीमध्ये सहा, सात किंवा बाराव्या स्थानी असला तरी त्याचे पठण करणे उचित राहील. नियमित पठण केल्यामुळे आर्थिक समस्या दूर होते, पैसे कमवण्याचा मार्ग यामुळे मोकळा होतो. विष्णू सहस्त्रनामाचं पठण केल्यामुळे मन शांत राहतं. घरामध्ये निसंतान झालेल्या लोकांनी दररोज विष्णू सहस्त्रनामाचं पठण करावं. म्हणजे ज्या ज्या दाम्पत्याला अपत्य सुख नाही किंवा संतान प्राप्ती नाही तर त्यांच्यामधल्या पती पत्नींनी दोघांपैकी म्हणजे कुणीही एकाने हे विष्णू सहस्त्रनाम जरूर म्हणजे जरूर पठण करावं. त्याचा तुम्हाला अनुभव आल्या वाचून राहणार नाही. आजच्या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, म्हणजे ज्यांना ज्यांना ही माहिती नसेल तर त्यांनासुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंट्सद्वारे विचारा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.